हे राज्य अनेक देशाला क्रांतिकारक निर्णय घेणारं राज्य म्हणून आपण ओळखतो. अनेक निर्णय झाले आणि सर्वसामान्य गरीब वेगवेगळ्या जाती जमातीतल्या लोकांना न्याय देण्याच्या संदर्भातलं राज्य म्हणून कायदेसुद्धा करण्यात आले. आणि बऱ्याच कालावधीनंतर या राज्यामधला असलेला आदिवासी बांधव यासाठी आयोग नेमण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मग इतके वर्ष राज्य सरकारच्या असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना आणि वेगवेगळ्या खात्यातून मिळाल्या योजनेतून या आदिवासी विभागातल्या लोकांना न्याय मिळाला का नाही? हे आयोग निर्माण करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेण्याचं कारण काय? मंत्र्यांनी उत्तर दिलं, केंद्र शासनाने आयोगाची स्थापना केली म्हणून राज्याच्या आपल्या या आयोगाच्या संदर्भातून निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं म्हटलं तर या आयोगाची निर्मिती ज्यावेळेला आपण करायचं ठरवलंय, मंत्र्यांच्या असलेल्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीच्या अधिकारावर या आयोगाचा काय परिणाम होणार याचा खुलासा होणं गरजेचं आहे. दुसरं, आपल्याकडं वेगवेगळी महामंडळं आहेत आणि सभापती महोदय, वेगवेगळ्या प्रकारची महामंडळं असताना सुद्धा या महामंडळातून सुद्धा आदिवासी विभागाच्या विकासाच्या संदर्भातली धोरणं आणि तशा प्रकारचा निर्णय घेण्याच्या बाबतीमधला निर्णय होतो. एका राज्यामध्ये दोन दोन अशा प्रकारची कार्यप्रणाली असताना या आयोगाची स्थापना करण्याच्या बाबतीमधला विधेयक आणण्याची गरज का पडली हे मंत्री महोदयांनी खुलासा करावा. कारण आमचा आक्षेप नाही तुमच्या कार्यक्षमतेवर, परंतु आदिवासी विभागाच्या मंत्र्यांच्या
नाही, एक एक क्षणभर, म्हणजे शासनानेच केलं असतं स्पष्टीकरण तर बरं झालं असतं. एकच विषय नाही आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, म्हणजे ट्राईब्स या वेगवेगळ्याच एंटिटी आहेत.
दोन बिल आहेत. हो,
आणि आता तर एका बाजूला आपली जनगणना जातवार होत असताना डेटाच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं आहे.
हा,
त्यामुळे हे दोन्ही एकच शब्दशः असलं तरी उद्दिष्टांमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असे फरक आहे त्याच्यात केलेले.
आम्ही दोन्ही याच्यावर चर्चा करतो.
नाही, कारण तेच आहे त्याच्यामुळे.
हो, तेच आहे. नाही, एका बाजूला दोन प्रणाली असताना राज्य सरकारकडं संबंधित खात्याचे मंत्र्यांचा हा अधिकार असताना या मंत्र्यांच्या अधिकार किंवा मंत्र्यांच्या कार्यप्रणालीवर, मंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर शंका आहे का, असा प्रश्न मला विचारायचा आहे.
विधेयकाला वेळेची मर्यादा नाही.
दुसरा विषय असा आहे की एका बाजूला महामंडळ आहे, यामध्ये सुद्धा आपण हे महामंडळाला अधिकार दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपण नियुक्ती केलेली आहे.
तीन विधेयक आणि मग प्रस्ताव आहे,
मग या असलेल्या सर्व गोष्टीतून या संदर्भामध्ये आपण निर्णय घेण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतलेला आहे.
बिलच आहे ते, बिलच. अनुसूचित जाती अनुसूचित जमातींसाठी आयोग
मगाशी मी परत परत त्या गोष्टीचं रिपिटेशन करणार नाही, पण महायुतीचं सरकार आलं आणि अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये या तीन इंजन काय ते
ते पण आहे, ते उदय सामंत होते. नाही नाही ते उद्या गडचिरोलीचं उद्या आहे, उद्या उद्या त्यांना सांग, उद्या सांग, ते उद्या म्हणा, गडचिरोलीचं उद्या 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 घ्यायचं.
ट्रिपल इंजनचं सरकार फार स्पर्धेने पळत आहे, स्पीडने पळत आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला न्याय देता अशा प्रकारचं चित्र रंगवत असतानाच संबंधित मंत्र्यांनी पहिला आवाज उठवला आणि मला वाटतं आपण शांत आणि संयमी असल्यामुळे आपण आवाज उठवू शकला नाही.
त्याचं मला फोटो पाहिजे. हा थांबा, सही करून
पण तुमच्या मनातली खंत संजय शिरसाट यांनी या ठिकाणी मांडली की आमच्या खात्याचे पैसे आमच्या खात्याचे पैसे हे वेगळ्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न होतोय आणि त्याच्याबद्दलचा निर्णय ज्यावेळेला झाला तर मला वाटतं की त्यांनी खंत मांडली ती सर्वसामान्य त्यांच्या असलेल्या अधिकारातल्या असलेल्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून त्यांनी मांडली. या राज्यामध्ये विकसित न झालेले दोन घटक होते, एक आदिवासी आणि एक सामाजिक न्याय. बरेच आपण बघतो, आता पाऊस सुरू झालेला आहे, रोज टीव्हीवर आणि वर्तमानपत्रामध्ये बघितलं तर अनेक ठिकाणी अजूनही पाड्यामध्ये विकास झालेला नाही, पाऊस पाण्यामध्ये त्यांना रस्ते नाही, ज्याचा उल्लेख खडसे साहेबांनी पण केला, ज्याचा उल्लेख विरोधी पक्ष नेत्यांनी केलेला आहे. मग या असलेल्या सर्वात जास्त निधी हा राज्याच्या अर्थसंकल्पातून आपल्या दोन्ही खात्याला मिळत असताना या खात्याच्या वापरामध्ये असलेला विकास का झाला नाही याचा खुलासा करणं गरजेचं आहे.
तारीख घाला, मला फोटो पाठवा मला त्या निवेदनाचे सहीच्या.
हा आयोग नेमून आपण नक्की या विकासाला फार चालना देणार आहात. हा आयोग नेल्यानंतर दोन खाती पहिली आपल्याकडे आहे, त्या दोन असलेल्या अधिकारामध्ये अजून एक आयोग निर्माण करून आपण तुमच्यावरच नियंत्रण करणारा एक आयोग आणणार आहात का, हा प्रश्न आहे. कारण केंद्राने जर अशा प्रकारचा आयोग नेमला असेल तर राज्याने का निर्माण करावा मला प्रश्न आहे. का राज्याच्या मध्ये जर मंत्री सक्षम असतील आणि मंत्र्यांच्या अधिकाराच्यावर अशा प्रकारचं नियंत्रण ठेवणं, मी जी तुमची व्याख्या वाचलेली आहे त्या व्याख्येवर मी बोलतो, पण त्या व्याख्येमध्ये आपण त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याची प्रक्रिया करण्याचा अधिकार या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करताय. आणि दुर्दैव आहे, सर्वात जास्त निधी या खात्याला येत असताना सुद्धा आजही महाराष्ट्रातल्या अनेक आदिवासी पाड्यामध्ये विकास पोचला नाही, हे खरं म्हटलं तर दुर्दैवाने सांगावं वाटतं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, काही काही ठिकाणी तुमच्या डिव्हिजनला एक अधिकारी असतो, तो अधिकारी प्रत्यक्ष त्या पाड्यावर गेला का, तो प्रत्यक्ष त्या ठिकाणी जातो का, विकासाचा प्रस्ताव तयार करतो का? लोकप्रतिनिधींनीच फक्त हा प्रस्ताव आणावा हा कुठल्या खात्यात म्हटलं नाही. लोकप्रतिनिधी जागृत असले की त्या त्या विभागातले प्रश्न घेऊन तुमच्या मंत्र्यांकडे किंवा संबंधित खात्याकडे किंवा डी पी डी सीमध्ये विषय मांडतात आणि ते डी पी डी सीमध्ये विषय मांडल्यानंतर ते विकासाला गती द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतात. आणि मग एका बाजूला बऱ्याच ठिकाणच्या खात्यामध्ये पैसे नाहीत, पण तुमच्याकडे पैसे असताना ते पैसे तुम्ही खर्च करत नाही म्हणून दुसऱ्याकडे वळवण्याची परिस्थिती नामुष्की तुमच्यावर येते का, हा सुद्धा शंकेचा विषय होतो. आणि म्हणून अनेक अशा प्रकारचे विकासाचे जे आहेत, आता सामाजिक न्याय विभागामध्ये काही निर्णय आपण जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषदेच्या असलेल्या सामाजिक न्याय विभागाकडून करतो, काही स्टेटमध्ये करतो. आता जिल्ह्याच्या असलेल्या सामाजिक न्याय विभागाला डी पी डी सीमधून किती पैसे मिळतात आणि राज्याच्या अर्थ असलेल्या निकषामध्ये किती पैसे वापरता येतात, यामध्ये सुद्धा सामाजिक न्याय मंत्र्यांनी विचार करणं गरजेचं आहे. निकषात थोडा बदल करून काय करता येतं का, हे जर केलं तर अनेक वाड्या वस्त्यामध्ये असलेला जो आपला समाज आहे तो प्रगतीपथे नेण्यामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी यश येऊ शकतं. आपण जर बघितलं, मला मुद्दा उल्लेख करावा लागेल, मी मागच्या वेळा या अधिवेशनामध्ये इथं उल्लेख केला होता की आपण वेगवेगळ्या जाती जमातीला त्या ठिकाणी वसतिगृह निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मंत्री महोदयांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जिथे मागणी असेल तिथे मी लगेच त्या ठिकाणी वसतिगृह देऊ. तिथल्या असलेल्या गरीब, कारण घरी कमवता नसल्यानंतर हा कष्ट करणारा असलेला समाज आहे, त्यांना तिथे जात असताना त्या समाजाच्या असलेल्या शिक्षणासाठी वसतिगृह मुलामुलींसाठी देण्याचा आपण कबूल केलं. असे निर्णय घेण्याच्या बाबतीत मला प्रयत्न होत असताना त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च, त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, त्या विद्यार्थ्याच्या आरक्षणासाठी, त्या विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी भविष्य काळामध्ये असला आपला समाज जो आदिवासी असेल किंवा सामाजिक न्यायमधला हा समाज हा मागे राहू नये हा उद्देश तुमचा आहे आणि तो उद्देश साध्य करत असताना या असलेल्या संदर्भातून आपला पैसा का खर्च होत नाही? मार्चच्या अखेरीमध्ये ज्यावेळेला आम्ही काही माहिती घेतो त्यावेळेला आपल्या खात्यातले पैसे खर्च केले नाही अशा प्रकारच्या सुद्धा चर्चा होते. हे कितपत आपल्याला योग्य वाटतं? मग शेवटच्या महिन्यामध्ये खर्च करण्यासाठी जी धावपळ होते, शेवटच्या महिन्यामध्ये जो खर्च करण्यासाठी लगबग होते, मग जर खर्च झाला नाही तो इतरत्र वळवला जातो. आता तुम्हाला तो तर सांगित दिले नाही, अगोदर डिक्लेअर व्हायच्या अगोदरच वळवला जातो. कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकप्रियता आणि सत्ता घेण्यासाठी एवढ्या योजना आणलेल्या आहेत, एवढ्या योजना आणलेल्या आहेत. मगाशी आम्ही अर्थमंत्र्यांना विचारलं होतं, खरं आम्ही सभागृहातल्या सर्व सदस्यांनी सांगितलं होतं विधान परिषदेच्या सदस्यांना सुद्धा आम्हाला निधी वापरायला मिळाला पाहिजे. आपण नियम करून टाकला, विरोधकांना काहीच द्यायचं नाही. खरंच मी सांगतो, आता मध्ये तुम्ही रोज टी व्हीवर बघितलं असेल तर आदिवासी विभागाच्या लोकांना आजही विकासाच्या माध्यमातून किती पाठी आहे. तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी तो अहवाल तयार करायला पाहिजे. कुठे रस्ते नाहीत, कुठे काय, त्यामध्ये लोकसंख्या, निकष वगैरे हे सगळं बाजूला ठेवा. आपले निकष तुम्हाला पण माहिती आहे की कितीपर्यंत किती पर्सेंटेज खर्च करायचा, तो आदिवासी किती, त्या जिल्ह्यामध्ये किती आदिवासी आहेत, मग त्यामध्ये कातकरी असतील, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाचे बांधव असतील, तेवढे आहेत का, मग तेवढाच निधी जिल्ह्याला द्यायचा. आपण हा निकष बाजूला ठेवून ज्या लोकांना खरोखर आवश्यकता आहे, आजही विद्यार्थी जर झाडाच्या असलेल्या ओंडक्याला धरून जर रस्ता शिक्षणाला जात असतील तर हा महाराष्ट्र कुठं प्रगतीवर गेलाय. मृत्यूशेवर असलेल्या माणसाला जर त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये नेत असताना सुद्धा तिथं रस्ता नसेल, हा कुठला विकास आहे? आणि रोज जर पावसाच्या इथे नदीचा पूर आला तर तो नदीचा पूर पार करण्यासाठी टायरमधून जावं लागत असेल तर तो कुठला विकास आला? आणि म्हणून तुमच्याकडे पैसे जास्त असतील तर त्याचा विकास करण्याच्या संदर्भातली भूमिका करताना तुम्ही कमी पडताय का काय, म्हणून आयोग आणलाय का, मला शंका आहे. आपण त्यामध्ये काही राजकीय परिस्थितीमध्ये काही लोकांची नियुक्ती करणार, कारण तुमच्याकडे तीन लोकांचं सरकार असल्यामुळे बऱ्याच लोकांना महामंडळं मंडळं वगैरे अशी द्यायची या बाबतीमध्ये आश्वासन असतील, ती पूर्तता होत नसेल म्हणून आयोग नेमलेला आहे. त्यामध्ये आपण लिहिलेलं आहे की अध्यक्ष जी अनुसूचित जातीतील विख्यात व्यक्ती असेल, विख्यात व्यक्तीची कुख्यात नाही विख्यात, याची व्याख्या काय हे कळली पाहिजे. हा व्याख्या जर आम्हाला कळली की हा विख्यात व्यक्ती कोण, कारण मग विख्यात व्यक्ती तो असा जर त्या आदिवासी समाजासाठी अहोरात्र कष्ट करणारा असेल तर मी समजू शकतो. नक्षलवादी का वाढला? आपण आता मध्ये आमच्याकडे जनसुरक्षा कायद्याचा बिल आलेला आहे, त्या जनसुरक्षा बिलामध्ये आम्ही सांगितलं आणि नक्षलवादी वाढू नये. हा नक्षलवाद वाढतो कुठं? जास्त करून या भागामध्येच वाढतो. मग या भागामध्ये असलेल्या या सर्वांना अशा प्रकारचं सामाजिक कार्य करणारा, या समाजासाठी अहोरात्र कष्ट करणारा हा कुठल्याही पक्षाचा नसेल असा विख्यात व्यक्ती घेणार का, याचा खुलासा करणं गरजेचं आहे. आणि त्याच्याच बरोबर एका शासकीय संघटनेमधील कामगाराचा अनुभव असलेला विख्यात व्यक्तीमधून एक सदस्य, हा विख्यातची व्याख्या आम्हाला थोडी स्पष्ट करावी अशा प्रकारची आमची तुम्हाला विनंती आहे. आणि हे करत असताना सभापती महोदय, आपण त्यांच्या कार्य आयोगाचे अधिकार आणि कार्य दिलेलं आहे, हे कोर्टाप्रमाणे असं मला वाटतं. हे दोन्ही म्हणजे सामाजिक न्याय जमाती आणि जातीसाठी सुद्धा हे जे संजय शिरसाट साहेब हा तुमचं आयोगाचा अधिकार आणि कार्य दिलेला आहे, या अधिकार आणि कार्य ह्याच्यावर मी वाचलं, ह्याच्यामध्ये कोर्टासारखं काम आहे. कोणालाही समन्स पाठवायचा, कोणालाही बोलवायचं, कोणाच्यावर कारवाई करायची, कोणाला काय, त्याप्रमाणे हा सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये जो आपण तपासणीचा अधिकार घेतलेला आहे आणि याच्या बरोबर काही कामं सुचवण्याचा, काही विकासाच्या बाबतीमध्ये सूचना करण्याच्या, त्यांच्या जाती जमातीच्या हक्कासाठी, त्याचप्रमाणे संरक्षणासाठी तक्रारीची चौकशी करणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना अधिकार दिलेले आहे. मग तुमचा अधिकार काय शिल्लक राहिला असं आमचं म्हणणं आहे. हा तुमच्यापेक्षा पॉवरफुल असलेला हा आयोग आहे का? तुमच्यापेक्षा जास्त अधिकार असलेला आयोग आहे का? याचा सुद्धा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की तशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे एका बाजूला तुमच्या दोन पॅरलल हे चाललेला व्यवस्था चाललेला असताना आपण ह्या तिसऱ्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपण जे काय मुद्दे आणलेले आहेत आणि या संदर्भामध्ये केंद्र व राज्य शासनाद्वारे राबवण्यात येत असलेल्या धोरणाचे अंमलबजावणीचे पूर्ण अंमलबजावणीचे पुनर्वलोकन करणे, त्याचबरोबर राज्य शासनाने हाती घ्यायच्या यथोचित कल्याणकारी उपाययोजना सुचवणे, म्हणजे उपाययोजना ते पण सुचवणार आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहेत.
आपण मंत्र्यांशी बोलून उद्या बोलू.
आणि मला वाटतं की ते करत असताना राज्य शासन पंधरामध्ये दिलेला आहे आयोगाचा वार्षिक अहवाल तसेच कलम नऊ अन्वये त्याने दिलेला सल्ला किंवा दिलेल्या शिफारशी यावर केलेल्या कारवाईचे ज्ञापन दिलेले सल्ला किंवा शिफारशी कोणतेही असल्यास न स्वीकारण्याची कारणं आणि लेखा परीक्षा अहवाल ते प्राप्त झाल्यानंतर शक्य तितक्या लवकर राज्य विधिमंडळाच्या प्रत्येक सभागृहासमोर मांडण्याची व्यवस्था करावी.
शंभूराजांचा दिलाय, शंभूराजे उद्या पण येतील की नाही माहिती. ते घेणार मग पंकज गोयल. त्यांना मग सांगू पण दाखवाय दाखवू म्हणा, आम्ही प्रयत्न करतो. चालू आहे, पहिलं दुसरं दोन्ही चालू आहे एकत्र.
मग हे परत आपलं सभागृहामध्ये आमच्या येणार आहे, सभागृहामध्ये याच्या संदर्भातला अहवाल येणार आणि तो अहवाल आल्यानंतर अशा पद्धतीचा निर्णय घेत असताना माझं म्हणणं आहे की आपल्या सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचा हा आयोगाचा असलेला निर्णय आहे आणि केंद्राने आयोग केला म्हणून राज्याने आयोग करत असताना माझी विनंती आहे की मंत्र्यांचा अधिकार, राज्य सरकारचा अधिकार हा अबाधित राहून या निर्णयाच्या सूचना देताना काही बंधनं घालता आली तर ती घालावी आणि खुलाशामध्ये आम्हाला स्पष्ट शब्दात सांगावं की तुमचा पैसा याच्या पुढे कुठेही वळवला जाणार नाही आणि पैसा वळवणार नाही याची जबाबदारी तुम्ही घेत असाल, कारण मला वाटतं ते काळाची गरज आहे.
त्याच्यानंतर तिसरं ना.
नाही ते आयोग होतील, मंडळ होतील, सगळं होतील. तुम्ही तर मला त्या दिवशी मगाशी सांगितलंय चार कोटी वीस लाख रुपये तरतूद केले, म्हणजे चारशे वीस नाही म्हणाले पण चार कोटी वीस लाख. आता हे फक्त प्रशासनाच्यासाठी आहे, तुमच्या महामंडळाला सुद्धा स्वतंत्र कार्यालय आहे, स्वतंत्र कारभार आहे, सगळं कारभार आहे. मग चार कोटी वीस लाख फक्त प्रशासनासाठी आहे का या आयोगाला महामंडळासारखी वेगळी तरतूद तुम्ही करणार आहात?
आता काय बोलू द्यायला लागेल ना विधेयकावरती. विधेयकावरती काय करणार आपण, बोलू द्यायला लागेल.
याला पैसे वापरण्याचा, यांना कामं सुचवण्याचा, यांना कामं करण्याचा किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा कमांडिंग तुमच्यावर कमी अधिकार विश्वास ठेवताय असं वाटत नसेल तर मला वाटतं की याचा फेरविचार करून आपण निर्णय घ्यावा अशी सूचना करतो आणि थांबतो.